Manoj Jarange यांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, आरक्षण द्या, नाहीतर साडेपाच कोटी मराठे मुंबईमध्ये येतील, मुंबईत पाय ठेवायला जागा शिल्लक राहणार नाही, असं देखील जरांगेंनी म्हटलंय. इतकंच नाही तर आंदोलक हुल्लडबाज नसून सरकार हुल्लडबाजी करतंय असा आरोपही जरांगेंनी केला. पोलीस आंदोलकांना चिथावत असल्याचं जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या ठिकाणी अतिगुरु असताना जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठाला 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 विठाला.
तुम्ही ऐकत असाल, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणारे हे लक्षात ठेवा, पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत. त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा. ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला गाड्या लावायचं तर सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही. कारण ती येणाऱ्याची संख्या किमान साडेपाच कोटीपेक्षा जास्त असणार आहे. पत्रकार बांधवांना सांगतो, पोरं हुल्लडबाजी करत नाही आहेत, सरकार हुल्लडबाजी करत आहे. सरकारला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईला यायचं नाही, आमची आरक्षणाची मागणी सोडवा. ह्या हुल्लडबाज आणि माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्यानं जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही, अशांतता व्हावी म्हणून.